yashomati thakur काँग्रेसच्या फायर ब्रँड नेत्या, तर harshwardhan sapkal काँग्रेसचे बेधडक वक्तव्य करणारे प्रदेशाध्यक्ष. या दोन्ही नेत्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना टार्गेट केलंय. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी जोर धरलाय. विदर्भातील अनेक ठिकाणी निवडणूक बिनविरोध करण्यासाठी अनेक घडामोडी देखील घडल्यात. chikhaldara नगरपालिका निवडणुकीत मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे मामेभाऊ आल्हाद कलोती बिनविरोध विजयी झाल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच गरम झालंय. chikhaldara नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक 10 ब मधून नगरसेवक पदासाठी आल्हाद कलोती उमेदवार होते. यावरूनच ठाकूर आणि सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांवर तोफ डागली आहे.
बघा, आता असं आहे की त्यांच्याकडे सत्ता आहे, ते ब्लॅकमेलिंग करतात, ते काहीही करू शकतात, ही फॅक्ट आहे. पण आमची मंडळी इथे खमकी आहे, ते कोणालाही घाबरणारे नाही आहेत. आणि त्यांनी इथं आम्हाला आत्ता शब्द दिलेला आहे की चिखलदऱ्यामध्ये अजिबात काही गोंधळ होणार नाही, व्यवस्थित इलेक्शन लढतायत. सर्वेमध्ये पण पंजा समोर आहे. आज जर वोटिंग झालं तर उद्या पंजा निवडून आलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता राहिला राज्यभराचा विषय, तर राज्यभरामध्ये भाजप दोन कुबड्यांसकट चालते आहे, हे शब्द आदरणीय अमित शहाजींचे आहेत. त्या कुबड्या बाजूला टाकल्या की तेही दडकन पडणार आहेत आणि त्यांनी कुबड्या बाजूला टाकायचा प्रयत्न केलेला आहे. कृषी मंत्री येत आहेत इथे, शेतकऱ्यांचं काय, आता तुम्ही जर बघितलं आजूबाजूला तर खूप हाल आहे, बेहाल आहे. सोयाबीन संपलंय, कपाशीला पाहिजे तशी प्रतिसाद नाही मिळाला आहे निसर्गाचा. निदान सरकारने तरी प्रतिसाद द्यायला पाहिजे होता.
तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी मुख्यमंत्र्यांना उमेदवार चोर म्हटलंय. चिखलदऱ्यातील या जागेवर बिनविरोध निवडणूक झाल्यावर सपकाळ आक्रमक झालेत. भाजपचा पहिला भाग हा वोट चोरीचा होता, तर मतदार चोरी हा भाजपचा दुसरा भाग आहे असं त्यांनी म्हटलंय.
जो माणूस ज्या गावात राहत नाही, वाडवडिलांपासून दुसऱ्या गावात राहतो, ते तिथे जातात काय, तिथे उभे राहतात काय, दडपशाही करून आणि दबाव आणून ते त्या ठिकाणी उमेदवाराचे विड्रॉल घेतात काय, हे एकंदरीत जे आहे हे मतचोरीचा हा दुसरा भाग आहे. आता उमेदवार चोरी यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे फ्री अँड फेअर इलेक्शन महाराष्ट्रात होत नाही. जो माणूस ज्या ठिकाणी उभा राहू शकत नाही त्याला तिथे मतदार यादीत नाव टाकलं जातं, त्याला तिथे निवडून आणण्यासाठी साथीचा प्रयत्न केला जातात. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं अशोभनीय अशा स्वरूपाचं काम आहे. आम्ही त्याचा धिक्कार करतो, त्याचा निषेध करतो. मुख्यमंत्र्याचे एक मामे भाऊ धर्मदाय आयुक्त आहेत, ते तिथे जैन बोर्डिंग सारख्या जमिनी विकतात आहे. तर दुसऱ्या मामे भावांना आता चिखलदऱ्यामध्ये जमिनी खरेदी करण्याकरता आता नगराध्यक्ष पदाचा नगरसेवक बनवण्याचा जो घाट घातला आहे, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांची गुंडेशाही आहे आणि गुंडेशाही महाराष्ट्र खपवून घेणार नाही, हा इशाराही या निमित्ताने आम्ही त्यांना देत आहोत.
काँग्रेसच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी माघार घेतली.
बरोबर, निश्चित आहे, हे काँग्रेसच्या उमेदवारांनी माघार घेतली या संदर्भामध्ये आपण लक्ष वेधताय हे सत्य आहे. मात्र धमक्या दिल्या जातात आहे, किडनॅप केल्या जात आहे, आमिष दाखवल्या जातात आहे आणि दडपशाही आणल्या जात आहे. आज काँग्रेसचा असेल, उद्या सामान्य माणसाच्या घरामध्ये शिरण्याकरता हे मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे लोकशाहीची थट्टा ही यांनी लावलेली आहे आणि मुख्यमंत्री महाराष्ट्रात हुकुमशाही आणू पाहत आहेत.
त्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाली असं तुम्हाला वाटतं का?
आर्थिक देवाणघेवाणी असेल, दमदाटी असेल, कुठेतरी जीवे मारण्याच्या धमक्याही त्या ठिकाणी दिल्या असतील. थेट गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री हे या सर्व कटाचे मुख्य सूत्रधार आहे. मुख्य आका या chikhaldara प्रकरणातले devendra fadnavis आहेत.
chikhaldara प्रकरणात आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर आरोप झालेत, त्यामुळे यावर ते काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.